जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ गावात सुमारे तीनशे वर्षापासून गट मांडणी करून पावसाचा अंदाज वर्तविण्याची एक प्रथा आहे तीनशे वर्षापासून सुरू झालेली ही प्रथा आजही सुरू आहे मुख्य म्हणजे या पावसाच्या वाकिताबाबत गावातील व वा परिसरातील लोकांना उत्सुकता असते या वर्षी अक्षय तृतीयेला गट मांडणी करून पावसाचा अंदाज वर्तविण्यात आला पाहुयात गावकरी गट मांडणी करून नेमका कसा पावसाचा अंदाज वर्तवितात आणि ही नेमकी प्रथा काय आहे ते भेंडवळ येथील आज अक्षय तृतीयाचं ही मांडणी केली जाते त्या मांडणी या प्रमाणे सर्व पिकांची पीक सर्वसाधारण आहे सर्वसाधारण अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल कुठे कमी येईल पावसाळा पहिला महिना कमी आहे दुसरा महिना सर्वसाधारण बरं आहे फक्त बरं आहे चांगला नाही साधारण तोही बर आहे पण पहिल्यापेक्षा બરા એકદમ ચાંગલા ભરપૂર પાઉસ્યા ચૌથા બી ભરપૂર પાઉસ કમી સર્વ ભાવી દૂર त्यामुळे सर्वसाधारण धरले जाते तसच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत तू आहे ज्वारी आहे उडीद आहे मूंग आहे हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत राजकीय कोणत्याही प्रकारचं या वर्षी भाकीत केला जात नाही कारण आचार आचारसंहिते आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये यामुळे जो पाणी कायम तर बरेच वेळा त्यांनी जे सांगितलं ते निश्चितपणे तसंच होते मागील वर्षी निश्चित झालं होतं हा मागील वर्षीच मी बरेच वर्ष झाले होते ज्यांनी जे सांगितलं त्या पद्धतीनंच घडते तर आता पीक पाणी हे सर्व निसर्गावर अवलंबून असते पावसाळा जर बराच ज्या ठिकाणी चांगला झाला त्याच ठिकाणी भरपूर भरपूर पाऊस येते म्हणजे पीक आणि ठिकाणी कमी दरा कमी त्या पद्धतीने त्यांनी शकते